आणि आमच्या
नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचा एक दारू पिलेल्या अवस्थेत शिवीगाळ केल्याचा आरोप मराठा तरुणांनी केलेला आहे आणि असा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. पुण्यातील कोंढवा भागातून हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, ज्यामध्ये लक्ष्मण हाके आणि काही मराठा तरुण यांच्यामध्ये वाद सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. लक्ष्मण हाके यांच्या खांद्याला पकडून मराठा तरुण त्यांना घेऊन जात आहेत. या दरम्यान जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. लक्ष्मण हाकेचे मेडिकल चेकअप करण्याची मागणी काही मराठा तरुणांनी केली आहे. मित्रांनो, सर्वप्रथम हा जो व्हिडिओ व्हायरल होत आहे लक्ष्मण हाके यांचा, हा व्हिडिओ आपण सर्वप्रथम पाहूया.
आणि आमच्या
हाके साहेब.
100 नंबरला फोन करा ना.
या दारू पिणाऱ्याचं करायचं काय? या बेवड्याचं करायचं काय? या बेवड्याचं करायचं काय? या बेवड्याचं करायचं.
शिवाजी महाराजांचा अपमान कोणी थांबा, थांबा, थांबा. गाडी साईडला घ्या, गाडी साईडला घ्या. महाराष्ट्र शिवाजी महाराजांचा आहे.
मित्रांनो, या व्हायरल व्हिडिओवर laxman hake यांची प्रतिक्रिया सुद्धा आलेली आहे. laxman hake हा सर्व प्रकरणानंतर असं म्हणतात की मी आता कोंढवा पोलिसाच्या बरोबर आहे. मी मोटरसायकलवरून येत असताना लोकांनी माझ्या मनगुटीला धरून माझा व्हिडिओ केला. दोन तरुण 5 वाजल्यापासून माझ्या पाळतीवर होते. त्यांचे जर म्हणणे असेल की मी कोणत्याही हॉटेलमध्ये गेलो, मी कुठं दारू पिली असं त्यांचं जर म्हणणं असेल तर त्यांनी मला तसा व्हिडिओ किंवा तसे फुटेज दाखवावे असं laxman hake म्हणतात. laxman hake पुढे असेही म्हणतात की मी माझ्या मित्राच्या घरी जेवण केले. मी जेवण करून इमारतीमधून खाली उतरत असताना लोकांनी माझा जबरदस्तीने व्हिडिओ काढला. पहिल्या मिनिटापासून ते शेवटच्या मिनिटापर्यंत माझे लाईव्ह मराठा तरुणांनी केलेलं आहे. मी शिवीगाळ केली असेल तर त्यांनी मला दाखवून द्यावं. मराठा तरुणाचा यामागचा उद्देश काय होता हे पोलिसांनी तपासावं असं laxman hake म्हणतात. तुमची वैद्यकीय तपासणी केली पाहिजे अशी सुद्धा मराठा आंदोलकाची मागणी होती. त्यावर laxman hake हेही म्हणतात की जर त्यांची मागणी असेल तर माझी काही हरकत नाही, जर वैद्यकीय चाचणी करावी अशी अपेक्षा असेल मराठा तरुणांची तर मी तयार आहे असे laxman hake म्हणतात. मित्रांनो, दोन्ही बाजू आपण बघितलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? व्हिडिओ तुमच्या समोर आहे आणि laxman hake यांची प्रतिक्रिया सुद्धा आपण थोडक्यात ऐकलेली आहे की त्यांचं या सर्व प्रकरणावर काय म्हणणं आहे. मित्रांनो, तुमच्या काय प्रतिक्रिया, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत या सर्व प्रकरणाबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि नक्की कळवा की काय या प्रकरणाबद्दल तुमचं वैयक्तिक मत काय. धन्यवाद.